गणपत हसे, संपत गणपत हसे, त्याचप्रमाणे बाळासाहेब गणपत हसे आणि प्राध्यापक के जे हसे सर या चारही भावांना मी विनंती करतो की आपण हे पाकिट देण्यासाठी समोर यायचं आहे. फोटोग्राफर्सला विनंती आहे की एक फोटो काढण्यासाठी इकडे यायचं आहे. या विवाह सोहळ्याप्रसंगी आपण सर्वजण तर या ठिकाणी उपस्थित झालात, परंतु एक विशेष असं सांगावंसं वाटतं की वरराजाचे जे पिताश्री आहे ते अजूनही ख्यातनाम व्हॉलीबॉलपटू आहे. त्यांचे व्हॉलीबॉलची प्रसिद्धी नाशिक आणि नगर जिल्ह्यात पूर्ण नाना या नावाने प्रसिद्ध आहे. त्यांच्या या नाना या नावाच्या प्रेमावरती आणि त्यांच्या खेळावरती प्रेम करून या ठिकाणी अनेक खेळाडू नगर आणि नाशिक जिल्ह्यातून आलेले आहे. विशेषतः राठोड जे आहे नाशिक जिल्ह्यातील हे परिवारातील हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. नाशिकचे मुंबई पोलीस या ठिकाणी काही उपस्थित झालेले आहे नानावरती प्रेम करणारे. त्या सर्वांचं मी या सगळ्या खेळाडूंचं मी सहर्ष स्वागत करतो आणि आभार व्यक्त करतो. यानंतरची पुढील सूत्र मी आशीर्वादासाठी प्रदीप हसे यांच्याकडे सोपवतो.
आपण सर्वजण या आनंदमय सोहळ्यासाठी ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने पुन्हा एकदा आपल्या मनापासून सहर्ष स्वागत. आपण सर्वजण या ठिकाणी सन्माननीय साहेबरावजी वलवे या ठिकाणी आलेले आहे, त्यांचं आमच्या दोन्ही परिवाराच्या वतीने मनापासून सहर्ष स्वागत. आपण सर्वजण या नवदंपत्याला या ठिकाणी अक्षररूपी शुभाशीर्वाद देणार आहोत, परंतु प्राथमिक स्वरूपामध्ये काही आशीर्वाद या ठिकाणी आम्ही घेतोय. आमच्या राजापूर तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय गस सोनावणे सर यांना विनंती करतो की आपण शुभ आशीर्वाद देण्यासाठी पुढे यायचं आहे. त्यानंतर आमच्या प्रीती सुभाजी शैक्षणिक संकुल राहत्याचे कार्याध्यक्ष सन्माननीय बबनराव दादा पाटील डांगे साहेब यांना विनंती करतो की आपण या नवदंपत्याला शुभ आशीर्वादांनी समोर यायचं आहे. तत्पूर्वी सन्माननीय गस सोनावणे सर.
हसे पाटील आणि गुंजाळ पाटील यांच्या विनंतीला मान देऊन आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्याला धन्यवाद, अभिनंदन. त्या ठिकाणी राजापूरचे सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी मोठ्या थाटामाटात संपन्न होत आहे. या वधूवरांना आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं आणि त्यासाठी त्यांना चांगलं आरोग्य लाभो अशी या ठिकाणी मी या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि नांदा सौख्यवरे रामकृष्ण हरी.
यानंतर पेटी सुभाजी शैक्षणिक संकुल राहत्याचे कार्याध्यक्ष सन्माननीय बबनरावजी डांगे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण या ठिकाणी या नवदंपत्याचा या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या. तत्पूर्वी आमच्या हास्य परिवाराच्या वतीने सन्माननीय डांगे साहेबांच्या या ठिकाणी यथोचित सन्मान त्याचा स्वीकार सन्माननीय डांगे साहेबांना या ठिकाणी करावा असे विनंती करतो. यानंतर शुभ आशीर्वाद देतील सन्माननीय बबनरावजी डांगे साहेब.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज या ठिकाणी असे परिवार आणि गुंजाळ परिवार या हॅलो या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन आपण संगमनेर परिसर असेल, अकोले परिसर असेल, या पंचक्रोशीतून मोठ्या संख्येने, खरं तर आज खूप मोठी लग्नतीथ आहे, तरीसुद्धा या दोन्ही परिवारावर आपण अतिशय प्रेम करतात आणि या प्रेमाच्या प्रित्यर्थ अतिशय मोठ्या संख्येने आपण उपस्थित आहात. आपल्या या उपस्थितीबद्दल दोन्ही परिवाराच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत, अभिनंदन. आपल्या सर्वांच्या वतीने या नवदाम्पत्याचं भव्य आयुष्य सुखाचं, समृद्धीचं भरभराटी जावो, त्यांच्या हातून आईवडिलांची, ईश्वराची, वडीलधाऱ्यांची सेवा घडो ही साईचरणी प्रार्थना करतो. तसेच आमच्या डांगे परिवाराच्या वतीने आदरणीय डांगे सर, प्रीती सुधाजी संकुलाचे सर्वे सर्व यांच्या वतीने मी या नवदाम्पत्यास सुविशेष संपवतो आणि माझ्या आशीर्वाद पर दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
यानंतर या नवदाम्पत्याला शुभ आशीर्वाद देतील कृषी उत्पन्न बाजार समिती अकोलेचे सभापती, अहमदनगर जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पर्वतरावजी नायकवडे साहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी आमच्या नवदंपत्याला या ठिकाणी शुभ आशीर्वाद द्यायचे.
हासे पाटील परिवार आणि गुंजाळ पाटील परिवार, दोन्ही परिवारांना विनंतीला मान देऊन उपस्थित असलेले दोन्ही परिवारांचे आप्तेष्ट, सखे सोयरे, नातेवाईक, तसेच सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करणारे सर्व सन्माननीय नेते, सर्वांचं दोन्ही परिवारांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी गुंजाळ परिवार हा सुद्धा शेतकरी कुटुंबातला परिवार आहे आणि हासे परिवार हा शेतकरी कुटुंबातला परिवार आहे. विशेष करून दोन्ही परिवाराला सामाजिक प्रतिष्ठा असलेला हा परिवार आहे. अशा परिवारातला हा शुभ सोहळा आहे. मी योगिता ही सुद्धा पदवीधर आहे आणि किरण हा BSc agree आहे. त्यांनी शिक्षणातून दोघांनीही आपलं करिअर केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने योगिता आणि किरण यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं जावो, त्यांच्या हातून कुटुंबाची सेवा घडो, परमेश्वर त्यांना असं उदंड आयुष्य देवो, अशी सद्भावना आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. यानंतर या नवदंपत्याला शुभ आशीर्वाद देतील संगमनेर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सभापती अर्चनाताई बालोडे यांना विनंती करतो की आपण या नवदंपत्याला या ठिकाणी शुभ आशीर्वाद द्यायचे. संगमनेर महिला काँग्रेसच्या अध्यक्षा सभापती अर्चनाताई बालोडे.
श्री किसन कारभारी गुंजाळ यांची नात व श्री सोमनाथ किसन गुंजाळ यांची पुतणी सौभाग्यवती अनिता व श्री रमेश किसन गुंजाळ यांची कन्या चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी योगिता हिचा शुभविवाह सौ सुरेखा व श्री बाळासाहेब गणपत हसे यांचे चिरंजीव राहणार राजापूर यांची चिरंजीव चिरंजीव किरण या दोघांचा शुभविवाह आज मोठ्या थाटामाटात खांडेश्वर कपालेश्वरच्या प्रांगणामध्ये उत्साहात पार पडत आहे. मी आपल्या सर्वांच्या हसे पाटील परिवार आणि गुंजाळ पाटील परिवाराच्या वतीने मनपूर्वक स्वागत करते व चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी योगिता हिच्या हातून सासरच्या व माहेरचा उद्धार हो अशी मी कपालेश्वर चरणी प्रार्थना करते व राज्याचे माजी महसूल मंत्री आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, डॉक्टर तांबे साहेब, आमदार सत्यजितदादा तांबे साहेब आणि आपणा त्यांच्या वतीने वधूवरांचे भावी आयुष्य सुखाचे, समाधानाचे, भरभराटीचे जावो अशी कपालेश्वर चरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
धन्यवाद ताई. यानंतर या नवदाम्पत्याला शुभाशीर्वाद देतील आमच्या सहकार महर्षी भाऊसाहेब शंकर थोरात कारखान्याचे विद्यमान संचालक सन्माननीय रमेशभाऊ गुंजाळ यांना विनंती करतो की आपण या नवदाम्पत्याला ठिकाणी शुभाशीर्वाद द्यायचे. सन्माननीय रमेशभाऊ गुंजाळ.
आज कपालेश्वराच्या पवित्र अशा परिसरामध्ये चिरंजीव सौ कांक्षणी योगिता तसेच चिरंजीव किरण यांच्या विवाहाच्या निमित्ताने आपण सर्वजण आमच्या गुंजाळ पाटील परिवार व हसे पाटील परिवार या दोन्ही परिवाराच्या विनंतीला मान देऊन मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो. आपण या नवदाम्पत्यात जे अक्षररूपी शुभ आशीर्वाद देणार आहात तेच आशीर्वाद या ठिकाणी शब्दांकित करतो. या नूतन वधूवरांचं भावी जीवन सुखाचं, समाधानाचं आणि भरभराटीचं जावो, त्यांच्यातून माता पित्याची, समाजाची आणि देशाची सेवा घडो. ही सेवा घडण्यासाठी भगवान खांडेश्वर त्यांना भरपूर असं आयुष्य द्यावं असं मी आपणा सर्वांच्या वतीने परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
यानंतर अकोले पंचायत समितीचे माजी सभापती सन्माननीय विठ्ठलरावजी सासकर साहेब यांना विनंती करतो की आपण या नवदाम्पत्याला ठिकाणी शुभ आशीर्वाद द्यायचे. सन्माननीय सासकर साहेब.
आपण सर्वजण या ठिकाणी हसे आणि गुंजाळ या दोघांच्याही विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी सर्वजण अक्षदाच्या रूपाने आशीर्वाद देणार आहोत. औपचारिकरित्या या ठिकाणी मी किरण आणि योगिता हे दोघेही ब्रह्मचारी आश्रमातून गृहस्थ आश्रमात प्रवेश करणार आहे आणि गृहस्थ आश्रमात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यावर ज्या जबाबदाऱ्या पडणार आहे त्या समर्थपणे त्यांनी पेलाव्या यासाठी खऱ्या अर्थाने तुमच्या आमच्या आशीर्वादाची गरज आहे. म्हणून मी पुन्हा एकदा किरण आणि योगिता या दोन्ही दाम्पत्याच्या शुभविवाहानंतर त्यांचं भावी आयुष्य सुखाचं समृद्धी जावं, त्यांच्या हातून समाजाची सेवा करो आणि 21व्या शतकामध्ये त्यांनी वधूवर दोघांनीही मुलीच्या जन्माचं स्वागत करावं असा आम्ही सर्वांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो.
यानंतर एक शेवटचा आशीर्वाद या ठिकाणी होतो. हरिभक्त परायण शरण महाराज खडके यांना विनंती करतो, प्रीती इंदुरीकर विनंती करतो की आपण या दाम्पत्याला एक शुभ आशीर्वाद द्यायचा.
आशीर्वाद आता काय तुम्ही ऐकायच्या याच्यात काही नाही आहे आता. आणि लय वेळ लांबत गेल्यावर पुन्हा म्हणून आज खरं महत्वाचं असं आहे, किरण आणि योगिता, किरण हा जो आहे तो आत्तीच्या बाबतीमध्ये आम्ही बघितलं, आत्तीवर त्याचं प्रेम किती आहे. आत्ती गेल्या कसार कुटुंबामध्ये दिलेल्या, पण किरणचा स्वभाव असे परिवार माणसं जोडणार आहे, त्याच्यामुळे तेवढे माणसं दिसतात. पण आपण सगळ्याच्या वतीनं भविष्यामध्ये प्रार्थना करूया, किरणचा स्वभाव असेल, योगिताताईंचा स्वभाव असेल, असाच पुढं पुढं काळामध्ये चांगला राहो, सगळ्यांना चांगलं त्यांना आनंद द्यावा अशी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
या विवाह सोहळ्यासाठी आमच्या हास्य परिवाराच्या विनंतीस मान देऊन वरराजा ज्या बिग बास्केट मॉलमध्ये काम करत आहेत त्या मॉलमधील सर्व कर्मचारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहे, सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. त्याचप्रमाणे नगर आणि नाशिक येथून आलेले सर्व हॉलीबॉल खेळाडू या ठिकाणी नाशिक नानावरती प्रेम करणारे आलेले आहे. सर्वांचे एकदम मी मनापासून स्वागत करतो आणि गुरुंना विनंती करतो की आपण मंगलाष्टकांना सुरुवात करायची आहे.
दोनही वधूवरांनी हात जोडायचे, अंतरपाट मध्यभागी ताट धरायचं आहे. मुलीचे मामा मुलीच्या मागे उभे राहा, नवरदेवाचे मामा नवरदेवाच्या मागे उभे राहा. वधूवर्य चिरंजीव शुभं भवतु शुभलग्न सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळ मुरुणो विनायकमः चिंता मणि देवरं लेण्याय द्रे गिरिजात्मकं सोवरदं विघ्नेश्वरं ओदरं रामो जनसंस्थितो गणपती सूर्याय सदा मंगलम. वधूवर्य चिरंजीव शुभं भवतु शुभलग्न सावधान.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जलय समुद्र सरिता पुर्या सदा मंगलम शुभमंगल सावधान.
गोत्रे भिन्न परस्पराहुनी तसी ती भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे केले ईश्वर कृपे घडोनी सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान.
शुभम भवतु शुभ लग्न सावधान. सीताराम पती चेत जगती चंद्रा प्रती रोहिणी सावित्री पती सत्यवान जनुते नारायणा लक्ष्मी झाली रुक्मिणी मालिका सुकरे तो आनंद बंसीधरा तैसे शोभे सरस्वती गणपती कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान. आली लग्न घटी समीपनवरा केवनिया वागरा गृह्यो ते मधुपर्क पूजन करा अंतर पदा ते दरा दुष्ट दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल सावधान.
वधूवर्य चिरंजीव शुभान भवतु शुभलग्न सावधान. विघ्नेश्वरोय विघ्न विधूर कार्याय निर्विघ्न कार्याय सफलं सुसाध्याय विघ्नेश्वरोय नाम सुरेश पूज्याय वधूवराभ्यां शुभमादधातुय शुभलग्नाय सावधान. पंचालपुत्रे मणिरत्नध्याने दिव्यांगना द्रौपदी नामधेयाय पुण्यासती पांडव धर्मपत्नी वधूवराभ्यां शुभमादधातुय शुभलग्नाय सावधान. तदेव लग्नाय सुनिनंतदेवाय ताराबलं चंद्रबलं तदेवाय विद्याबलं दैवबलं तदेवाय लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. शुभलग्नाय सावधान. सुसोराय सावधान. सुसप्तमांशाय सावधान. सुनवमांशाय सावधान. इष्टदेव्या कुलदेव्या चिंतन की जय सावधान. समयाती समयो वर्तते सावधान. अंतर्पटी जय सावधान. वाजंद्री गलबला एक चित्ता.
या विवाह सोहळ्यासाठी हासे पाटील परिवाराने गुंजाळ पाटील परिवाराच्या विनंतीस मान देऊन संगमनेर तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्मान्य श्री मिलिंद भाऊ कानवडे या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित झाले आहे. त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीने सरसे स्वागत.
हे बघा, आलेल्या सर्व पाहुण्यांना विनंती, सर्व पाहुण्यांनी भोजन करून जायचं आहे. भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही. जे पाहुणे भोजन करत जायचं असेल त्यांना विनंती आहे, भोजन ताबडतोब तुमचं जरूर घ्यायचं आहे. भोजन केल्याशिवाय कोणी जायचं नाही. सर्व महिला वगैरे सर्व पुरुष मंडळ
या ठिकाणी हासे पाटील आणि गुलाब पाटील परिवाराने असताना सुद्धा लग्नतिथी असताना सुद्धा आपण सर्वजण उपस्थित झाला, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. आणि विवाह संपन्न झालेला आहे, भोजन घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये असे परिवार आपल्या आयुष्यात येणार सांगू इच्छितो.
तुम्हाला अगोदर जेवा म्हणलं, जेवण केलं नाही, आता जेवायचं का तुम्हाला?
सर्वांचे पुनश्च एकदा आभार मानतो.
काय का जेवायचं का?
ज्यांचं जेवण बाकी आहे त्यांनी कृपा करून जेवण करून जावं.
जेवण केले मी.
जेवण केल्याशिवाय कोणी जाऊ नये. जेवण केल्यानंतर प्रस्थान ठेवावं अशी दोन्ही परिवाराच्या वतीने पुन्हा पुनश्च एकदा विनंती करतो.
खरंच वाटात काही खावा. यांचं जेवायचं राहिलं या. तुम्ही आता कुठं जागाच नाही भेटणार तुम्हाला आता. हे आता तुम्हाला जागा नाही भेटणार लगेच. आम्हाला आता लग्नाला जायचं बीडला.
या विवाह सोहळ्यासाठी राजापूर वार्ता प्रादेशिक शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आदरणीय अनिल शेठ वाटे साहेब या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहेत.
बघा बरं बसायला जागा आहे का बघा.
राजापूर युवक कार्यकारी सेवा सोसायटीचे विद्यमान संचालक सन्माननीय रावसाहेब शितोळे, त्याचप्रमाणे कृषीधन ॲग्रोचे प्रोप्रायटर सन्माननीय श्री भाऊसाहेब पाटील भोसले हे या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित झालेले आहे.
या.
त्यांचंही दोन्ही परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत.
अजून नाही जागा ना? आम्हाला बीडला जायचंय. लग्न एक मावस भावाचं, आपल्या त्या चुलत भावाच्या पोरीचं.